स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी तुम्ही प्रयत्न सुरू केले की तुम्हाला कशी ताकद भेटत जाते आणि तुम्ही त्या परिस्थितीमधून नक्कीच बाहेर पडता, अशीच घटना आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण स्टोरी सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला विचित्र, भयानक आणि रहस्यमय घटना स्टोरी रूपात पाहायला आवडतात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची स्टोरी. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये एकोणचाळीस वर्षाच्या मारो प्रॉस्परी यांनी अतिशय निर्दयी मानल्या जाणाऱ्या मॅरेथॉनमध्ये भाग घेतला होता, जी सहा दिवस तुमची सहनशक्तीची परीक्षा घेते. मॅरेथॉन डेस सेबल्स नावाने प्रसिद्ध असलेल्या या मॅरेथॉनमध्ये सहारा वाळवंटामधून जवळपास अडीचशे किलोमीटरचा रस्ता पूर्ण करायचा असतो. मोरोक्को देशामध्ये भरवली जाणारी ही स्पर्धा जगातल्या सर्वात अवघड मॅरेथॉनपैकी एक बोलली जाते. तसा प्रॉस्पेरी हा जुना ऑलिम्पिक ॲथलीट होता, त्यामुळे प्रॉस्पेरीने स्वतःचा फिटनेस एकदम व्यवस्थित ठेवला होता. तसा तो इटलीमध्ये पोलीस ऑफिसर म्हणून सुद्धा काम करत होता, त्यामुळे तो ह्या स्पर्धेसाठी शारीरिकदृष्ट्या अगदी तंदुरुस्त होता. ही मॅरेथॉन स्पर्धा असलेला प्रदेश इतका भयंकर आहे की यामध्ये भाग घेतलेल्या प्रत्येक स्पर्धकांनी आयोजकांना लिहून दिलेलं असतं की जर ते रेसमध्ये मृत्युमुखी पडले तर त्यांची बॉडी कुठल्या पत्त्यावरती पाठवायची आहे. आता या रेससाठी प्रॉस्पेरीचा असा प्लॅन होता की तो दिवसाला जवळपास चाळीस ते बेचाळीस किलोमीटर पळणार होता, ज्यामुळे सहा दिवसात तो ही रेस पूर्ण करू शकेल. आणि त्याचा प्रयत्न राहणार होता की तो शरीराला कमीत कमी पाणी देत राहील, जेणेकरून शरीराला कमी पाण्याची सवय होऊन शरीर डिहायड्रेट होणार नाही. पण तो कितीही ट्रेनिंग करत असला किंवा त्याची जरी ही रेस पूर्ण करण्याची क्षमता होती तरी त्याची बायको प्रॉस्पेरीच्या बाबतीत भरपूर काळजीमध्ये होती. पण प्रॉस्पेरी कॉन्फिडेंटली बायकोला सांगत होता, मला जास्तीत जास्त काय होईल तर सूर्यामुळं माझी स्किन थोडी जळेल. आता एप्रिल दहाच्या दिवशी मोरोक्कोमधून मॅरेथॉन एकदम व्यवस्थित सुरू झाली. प्रॉस्पेरी या स्पर्धेमध्ये जवळपास नेहमी सर्वात पुढंच असायचा. तो नेहमी दिवस संपल्यानंतर त्या दिवसाच्या एंड पॉइंटला पोचणारा पहिला इटालियन असायचा. तो तिथं पोचला की त्याचा टेंट लावायचा आणि बाहेर इटलीचा झेंडा लावायचा, ज्यामुळे बाकीचे इटालियन त्याला शोधून त्याचे इथं येऊन गप्पा मारू शकतील. आणि प्रॉस्पेरी सुद्धा म्हणतो, माझा रेसचा सर्वात आवडता भाग तोच होता. प्रॉस्पेरी हळूहळू दिवसाला त्याचं चाळीस बेचाळीस किलोमीटरचं टार्गेट एकदम व्यवस्थित पूर्ण करत चालला होता. पण लवकरच गोष्टी बिघडायला लागल्या. रेसचा चौथा दिवस उजडला होता. या दिवसाचा टप्पा त्या मॅरेथॉन मधला सर्वात लांब आणि अवघड असलेला टप्पा होता. त्या दिवशी सकाळी प्रॉस्पेरीने रेस सुरू केली. त्यावेळी वातावरण जवळपास वादळ सुटल्यासारखंच झालं होतं. त्यांनी बघितलं तो आता दोन छोट्या वाळवंटातल्या मातीपासून तयार झालेल्या दोन टेकड्यांमधून चालला होता. त्याला लक्षात आलं की त्याच्या सोबतचे सर्वजण त्याच्यापासून पुढे निघून गेलेत. त्यामुळे त्यांनी स्वतःची चालण्याची गती वाढवली. पण त्याच वेळी अचानक खूप मोठं सँडस्ट्रोम त्याच्या आजूबाजूला तयार व्हायला सुरू झालं. त्यामुळे त्याला समोरचं दिसणं पण अशक्य झालं. जरी त्याला या वादळामध्ये पुढचं काही दिसत नव्हतं तरी त्यांनी कसंबसं इकडं तिकडं हात लावत एक मोठा दगड शोधला आणि वादळापासून वाचण्यासाठी तो त्याच्या मागे लपून बसला. या वादळामध्ये दगडामागे बसून प्रॉस्पेरी विचार करत होता, थोडा वेळ थांबून वादळ संपायची वाट बघू आणि त्याच्यानंतर परत रेस सुरू करून अंधार पडायच्या आधी आजच्या स्पर्धेचा एंड पॉइंट गाठू. पण सगळं उलटं घडलं होतं. ते सँडस्ट्रोम जवळपास आठ तास चाललं आणि जेव्हा ते वादळ पूर्ण थांबलं होतं तेव्हा वाळवंटात आता संध्याकाळ झाली होती. संपूर्ण अंधार पडला होता. आता पुढचं काहीच दिसत नव्हतं. पर्याय नसल्यामुळं प्रॉस्पेरीने त्या दिवशी तिथंच राहायचं ठरवलं. पण प्रॉस्पेरी या घटनेकडे गांभीर्याने नक्कीच बघत नव्हता. त्याला तर ह्याचं दुःख होतं की आतापर्यंत तो चौथ्या नंबरवरती होता, पण आता या वादळामुळे तो शेवटी राहणार. त्यामुळे जेव्हा तो रात्री झोपायला गेला तेव्हा तो विचार करत होता, उद्या लवकरात लवकर जास्तीत जास्त स्पीडमध्ये पळायचा प्रयत्न करू, जेणेकरून आपला नंबर शेवटी येणार नाही. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा सूर्योदय झाला तेव्हा प्रॉस्पेरीला लक्षात आलं होतं की खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. रात्री आलेलं वादळ इतकं मोठं होतं की त्यांनी संपूर्ण वाळवंटाचा चेहरा मोहराच बदलून टाकला होता. स्पर्धेच्या आयोजकांनी रेससाठी लावलेले निशाण, छोटे छोटे वाळूचे ढीग सगळे मूळ जागेवरून इकडं तिकडं पसरले होते. जरी त्याच्याकडे स्पर्धेचा नकाशा आणि दिशादर्शक होतं तरी पण त्याला योग्य मार्गाचा अंदाज लावणं अवघड जात होतं. पण एक चांगली गोष्ट होती, ती म्हणजे या रेसमध्ये भाग घेतलेल्या प्रत्येक स्पर्धकाला स्वतःकडे काही गोष्टी ठेवणं कंपल्सरी होतं. त्यामुळे प्रॉस्परीकडे चाकू, काही अन्न, लायटर, स्लीपिंग बॅग हे सगळं होतं. पण त्याच्याकडे एका गोष्टीची कमी होती, ते म्हणजे पाणी. आता त्याच्याकडे फक्त अर्धा लिटर पाणी राहिलं होतं. त्याचं कारण असं होतं की मॅरेथॉन स्पर्धेच्या आयोजकांनी जागोजागी पाण्यासाठी चेक पॉइंट लावले होते, जेणेकरून स्पर्धकांना मॅरेथॉनमध्ये पळताना जास्त पाणी स्वतःसोबत घेऊन जास्त शारीरिक कष्ट करायला लागायला नको. त्यामुळे सर्वजण चेक पॉइंट वरूनच थोडं थोडं पाणी घेत टप्पे पूर्ण करत असत. पण आता प्रॉस्पेरी सँडस्ट्रॉम आल्यापासून कुठल्या चेक पॉइंट पर्यंत पोहोचूच शकला नव्हता. त्यामुळे त्याच्याकडं भरपूर कमी प्रमाणात पाणी राहिलं होतं. आता तो सगळीकडे बघत होता तेव्हा त्याला समजत होतं की तो खूप भयानक परिस्थितीमध्ये अडकलाय. तरी तो विचार करत होता की सँडस्ट्रॉममुळं आपल्यासारखेच बाकीचे रनर्स पण अडकले असतील, त्यामुळं आपण जरा पुढं जात राहिलो तर नक्कीच कोणतरी सापडल. तो आता एका उंच टेकडीवरती चढून बघत होता की कोणी दिसतंय का, पण त्याच्या लक्षात आलं की रनर काय, साधी कशाची सावली सुद्धा वाळवंटामध्ये दिसत नव्हती. संपूर्ण वाळवंट रिकामा पडलेला होता. आता तो पुढचे भरपूर तास प्रत्येक उंच टेकडीवरती चढून बघत होता की कोण दिसतंय का, पण काहीच दिसत नव्हतं. या भयानक परिस्थितीमुळं तो आता जरा बिथरला होता, कारण त्यांनी या छोट्या टेकड्यांवरती चढून मदत शोधण्यातच भरपूर एनर्जी वाया घालवली होती. आता दुपार झाल्यानंतर पूर्ण घामाने भिजलेल्या प्रॉस्पेरीला कोणच दिसलं नव्हतं. पण त्याला लक्षात आलं, जर असंच तो शरीरातला घाम घालवत राहिला तर तो असाच मरून जाईल, कारण की त्याच्याकडं खूप कमी पाणी होतं. त्यामुळं प्रॉस्पेरी आत्ताशी कुठं परिस्थिती गांभीर्याने घ्यायला सुरू झाला. तो आता सर्व्हायवल मोडमध्ये गेला आणि त्याने ठरवलं की तो आता फक्त सूर्य मावळल्यानंतर किंवा सकाळी लवकरच प्रवास करणार. त्याच्या लक्षात आलं होतं की असं केलं तरच तो त्याची एनर्जी टिकवू शकेल. तो आता बॉटलमध्ये त्याचं युरिन करत होता. त्याच्या डोक्यात इतकंच होतं की जेव्हा त्याच्याकडचं पाणी पूर्ण संपून जाईल तेव्हा तो हे जमा झालेलं युरिन पिऊ शकल. त्याने पुढचे दोन दिवस एनर्जी तर वाचवली, पण तो कुठं ना कुठं वाळवंटातून फक्त इकडं तिकडं फिरत होता. त्याला ते रस्ते कुठंच घेऊन जात नव्हते. त्याला सुद्धा कळत नव्हतं की तो जी ही वाचण्यासाठी धावपळ करतोय त्याचा काही फायदा तरी होतोय का. त्याला आत्तापर्यंत कुठंच कोण दिसलं नव्हतं. त्याला आता कळायला लागलं होतं की आता परिस्थिती क्षणाक्षणाला वाईट होत चालली. पण त्याच वेळी त्याचं नशीब बलवत्तर म्हणून त्याला वाळवंटात असलेली एक छोटी वास्तू दिसली. ही वास्तू बघितल्यानंतर प्रॉस्पेरी इतकीच प्रार्थना करत होता की आता त्याला कोणीतरी भेटावं. तो अशक्त झाला होता. त्याला हळूहळू त्याचा मृत्यू समोर दिसायला सुरू झाला होता. त्याची वाळवंटासोबत जगण्यासाठी चाललेली शर्यत त्याला संपवायची होती. तो त्या वास्तूपाशी पोचला, पण तिथं होतं ते फक्त एक मृत्यू झालेल्या माणसाचं थडगं. तरी पण त्याला जरा आधार वाटला. त्याच्या डोक्यावरती आता एक छत होतं. अजून एक चांगली गोष्ट होती ती म्हणजे त्यांनी जेव्हा वरती छताकडे बघितलं तेव्हा त्याला भरपूर जिवंत वटवाघळं वरती छताला लटकलेल्या अवस्थेत दिसली. आता या क्षणाला त्याला भरपूर भूक आणि तहान लागली होती. त्यांनी सगळे विचार बाजूला ठेवले, तो वरती चढला आणि त्यांनी हातात येतील तेवढी वटवाघळं पकडली आणि त्यांचं रक्त प्यायला सुरू केलं. जवळपास भरपूर वटवाघळांचं रक्त पिल्यानंतर त्याने तिथली लाकडं काढली आणि बॅगमधून लायटर काढून त्या घराच्या बाहेर शेकोटी पेटवली. त्याचा हेतू होता की शेकोटी बघून वरतून जाणाऱ्या किंवा त्याला शोधत आलेल्या विमानांना किंवा हेलिकॉप्टरला तो सिग्नल देऊ शकल. त्यांनी शेकोटी रात्रभर पेटती ठेवली होती. त्या रात्री त्याच्या मनात हाच विचार होता की त्याला कोणतरी लवकरच शोधल. पण ती रात्र गेली. त्याच्या पुढचे तीन ते चार दिवस पण निघून गेले. वरतून विमान, हेलिकॉप्टर सुद्धा निघून गेले, पण त्याला कुणीच बघितलं नव्हतं. आता ही मदतीची वाट बघत तीन ते चार दिवस घालवल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की जवळपास वाळवंटात आठ ते दहा दिवस पूर्ण होऊन सुद्धा जर आपल्याला कोण शोधायला येत नसल तर याचा अर्थ असा आहे की आपला शेवट लवकरच होणार आहे. आता त्याच्या जवळचं सगळं संपत आल्यानंतर त्याला लक्षात आलं तो तडपडून मरणार होता. त्यामुळे त्यांनी ठरवलं अशा मरणाची वाट बघण्यापेक्षा आपण हे सगळं लवकर संपून टाकू. आता त्याला स्वतःचा जीव घ्यायचा होता, पण त्याला जीव घ्यायचं दुःख होत नव्हतं. तर तो विचार करत होता, जर आपण या घराच्या आत स्वतःला मारून टाकलं तर आपली बॉडी लवकर तरी सापडेल. कारण की जर तो वाळवंटात मेला तर त्याचं शरीर वाळूनी संपूर्ण झाकून जाईल. आता त्यांनी शेकोटीमधून एक कोळसा उचलला आणि त्या घराच्या भिंतीवरती बायकोसाठी शेवटचा मेसेज लिहिला. आता प्रॉस्पेरीने संपूर्ण तयारी केली. बॅगमधून चाकू काढला.
शरीर जमिनीवरती ठेवलं आणि चाकू हातात घेऊन मनगटावरतून जोरात फिरवला. हाताची नस कापून तो डोळे मिटून मरायची वाट बघत जमिनीवरती आडवा पडून राहिला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला जाग आली होती. त्याचं काहीच रक्त नव्हतं गेलं. शरीरामध्ये पाणीच नसल्यामुळं त्याचं रक्त संपूर्ण घट्ट झालं होतं, ज्यामुळं तो मरणं अशक्य होतं. त्याने ही गोष्ट दैवी चमत्कार म्हणून घेतली. त्याला वाटत होतं की देवाला त्याला जगवायचे. तो आता जगण्यासाठी पूर्ण मोटिवेट झाला होता. त्यांनी ती जागा सोडायचा निर्णय घेतला. त्यांनी ठरवलं की आपण आता तेच केलं पाहिजे जे मॅरेथॉन ऑर्गनायझर्सनी सुरुवातीला सांगितलं होतं. ते म्हणजे सूर्यास्त ज्या दिशेला होतो त्या दिशेच्या ढगांसोबत चालत राहिलं तर ते ढग कुठं ना कुठं तुम्हाला मानवी वस्तीपाशी नक्कीच पोचवतील. तसा प्रॉस्पेरी उठला आणि त्या दिशेला निघाला ज्या दिशेला हे ढग वाहत होते. एक ते दोन दिवस तो चालत राहिला. वाळवंटात साप, सरडे जे भेटल ते कच्च खात खात तो पुढं चालत राहिला. तो विचार करत होता, काही करायला लागलं तरी चालल, पण आता आपल्याला जगायचे. आता तो इतका डिहायड्रेट झाला होता की तो अजिबात युरिन करू शकत नव्हता. तो आता जे झाड दिसल त्याला पिळून त्याच्यातलं पाणी पित होता. तो त्याच्या शरीराला आलेला घाम सुद्धा पुसून पिऊन हायड्रेट राहायचा प्रयत्न करत होता. दिवस चालले होते. आता जवळपास नवव्या दिवशी त्याला एक आशेचा किरण दिसला. लांब एका टेकडीवरती त्याला वाळवंटात राहणाऱ्या लोकांची एक छोटी मुलगी दिसली. त्या मुलीने जसं प्रॉस्पेरीला बघितलं तशी ती घाबरून पळत सुटली. प्रॉस्पेरीने ते बघून संपूर्ण आशा सोडून दिली, कारण त्याच्यात त्या मुलीच्या मागे पळायची अजिबात ताकद राहिली नव्हती. पण ती मुलगी त्यांची वस्ती असलेल्या घराकडे पळाली होती. तिने घरात या वाळवंटात फिरणाऱ्या माणसाबद्दल सांगितलं. ते सगळे पळत त्या टेकडीवरती आले. त्यांनी प्रॉस्पेरीला बरोबर घेतलं आणि त्याला त्यांच्या घरात नेऊन खायला अन्न आणि पाणी दिलं. लवकरच जवळच्या पोलिसांना बोलवलं गेलं आणि जेव्हा त्याला तिथल्या पोलीस स्टेशनला नेलं गेलं तेव्हा प्रॉस्पेरीला कळलं होतं की तो जिथून हरवला होता तिथून तो जवळपास दोनशे नव्वद किलोमीटर चालत मोरोक्को देश सोडून अल्जेरिया देशात आला होता. प्रॉस्पेरीची बायको आणि रेस ऑर्गनायझर्सनी प्रॉस्पेरीला शोधण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना फक्त सापडली होती ती म्हणजे प्रॉस्पेरीची शूलेस. त्यामुळे त्यांना वाटलं तो मेला आहे. पुढे प्रॉस्पेरीला या अग्निपरीक्षेतून रिकव्हर होण्यासाठी जवळपास दोन वर्ष लागले, पण त्याने त्याच्यानंतर अजून जवळपास आठ वाळवंटातल्या मॅरेथॉनमध्ये भाग घेतला होता.
चला, आजच्या पुरते इतकंच होतं. ते म्हणतात ना, तुम्ही एकदा एक गोष्ट ठरवली आणि त्या दिशेने वाटचाल सुरू केली तर त्यामध्ये तुम्ही नक्कीच यशस्वी होता. ही स्टोरी तुम्हाला नक्कीच प्रेरणादायी वाटली असेल. अशी सत्य घटना ज्यामध्ये प्रचंड मोठ्या दगडाखाली सापडलेल्या तरुणाने कसं एकशे सत्तावीस तास मरणयातना सहन करून स्वतःला वाचवलं होतं, हे आमच्या चॅनलवरती तुम्ही बघू शकता. आजच्या गोष्टीला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.